मिरजेच्या सुप्रसिद्ध देवस्थान हजरत मिरा साहेब यांच्या 650व्या उरुसाला सुरुवात होती. त्यानिमित्त महावितरण यांचे कामाचं दर्गा जमाती यांनी कौतुक केलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महावितरण कंपनीकडून उरुसानिमित्त पूर्ण तयारीला सुरुवात झाली आहे. यावेळी स्वतः मिरजेचं महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता अमित रेडकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन कामाला सुरुवात केली. यावेळी महावितरण कंपनीचे कर्मचारी अकबर देवर्षी, प्रकाश राठोड, अमित पांचा, मुबीन शेख, विजय गोंधळी, सतापा पाठक, ओंकार अंबी व अतनीकर हे यावेळी उपस्थित होते. तसेच दर्गा जमातीकडून महावितरण कंपनीचे मनापासून आभार मानले.
नमस्कार, मी अमित रेडेकर, सहाय्यक अभियंता, मिरज शहर 2, महावितरण. महावितरणतर्फे ह्या 650वा जो उरूस आहे मिरासाहेब दर्ग्यांचा, त्या निमित्तानं आम्ही या भागातलं जे केबलचं काम असेल, इथल्या फ्यूजचं काम असेल, मेंटेनन्सची कामं आम्ही चालू केलेली आहेत. मागच्या महिन्यापासून आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे. या भागातील नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये किंवा ह्या ठिकाणी जे लांबून जे भाविक येतात त्यांना त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही मेंटेनन्सची कामं हाती घेतलेली आहेत आणि आजही आमचं मेंटेनन्सचं काम चालू आहे. आणि याबद्दल आम्ही त्यांना आश्वस्त करतो की या उरूस काळात 24 तास वीज पुरवठा करण्याची जबाबदारी आमची असेल आणि त्यासाठी आम्ही ज्या उपलब्ध आमचं मनुष्यबळ आहे ते आम्ही 24 तास इथं कार्यरत ठेवणार आहोतच आणि महावितरणतर्फे या उरसाला पूर्ण सहकार्य राहील.
हजरत ख्वाजा शमना मेरा साहेबाच्या 650व्या उरुसाच्या निमित्तानं MECB मार्फत या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची व स्थानिक लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी जे काय लाईटची दुरुस्ती असेल किंवा नवीन लाईट जोडणे, वायर बदलणे असे सर्व रिपेरीचं काम या ठिकाणी MECBकडनं चालू आहे. त्याबद्दल त्यांचं दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो. येणाऱ्या उरुसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येणार असून त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी MECB मार्फत दरवर्षी उरूस संपेपर्यंत या ठिकाणी स्टॉप एक MECBचा लावला जातो. यावर्षीसुद्धा तसं स्टॉप या ठिकाणी 24 तास काम करत राहणार आहे. आणि येणाऱ्या उरुसाच्या निमित्तानं सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना दर्गा खादिम जमाततर्फे शुभेच्छा देतो. आणि 25 जानेवारीला उरुसाचा मुख्य दिवस असून सर्व भाविकांनी येणाऱ्या 25 जानेवारीला मोठ्या संख्येने मिरासाहेब दर्ग्यामध्ये उपस्थित राहून मिरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.